काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असताना श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार लहू कानडे आणि माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे यांच्या गटांमध्ये चांगलाच वाद झाला. आमदार कानडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत ससाणे समर्थक अक्षरशः अंगावर धावून गेल्याने कानडे व त्यांचे समर्थक बैठकीतून निघून गेले. श्रीरामपूर काँग्रेसमधील हा वाद पाहून पक्षनिरीक्षक आमदार मुजफ्फर हुसेन देखील काही काळ गोंधळून गेले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस इच्छुकांच्या मुलाखती शुक्रवारी शिर्डीत एका हॉटेलमध्ये झाल्या. काँग्रेस आमदार लहू कानडे आणि करण ससाणे समर्थक समोरासमोर आल्याने जोरदार घोषणाबाजी झाल्याने गोंधळ उडाला. पक्षनिरीक्षकांसमोर हा सर्व राडा सुरू होता. भविष्यात हा वाद अजून चिघळण्याचे संकेत या निमित्ताने मिळाले आहेत. पक्षनिरीक्षक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार मुजफ्फर हुसेन, जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, आमदार लहू कानडे, तालुकाध्यक्ष अरुण नाईक, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे, सभापती सुधीर नवले, सचिन गुजर, अंजुम शेख, मुजफ्फर शेख, बाबा दिघे आदी यावेळी उपस्थित होते. मुलाखतीवेळी कानडे आणि ससाणे समर्थक समोरासमोर आले. गेल्यावेळी अन्य पक्षाच्या उमेदवारासोबत असणारे आज लोकप्रतिनिधींसमवेत असल्याचा आरोप करत ससाणे आणि हेमंत ओगले समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आमदार कानडे समर्थकांनीही त्याला जोरदार प्रत्युत्तर दिले. यामुळे श्रीरामपुरातील काँग्रेस अंतर्गत गटबाजी चांगलीच चव्हाट्यावर आली.
काँग्रेस पक्षाच्या नगर जिल्ह्याच्या मुलाखती घेण्यासाठी निरीक्षक मुजफ्फर हुसेन साहेब आलेले आहेत. ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आहेत आणि आज श्रीरामपूर विधानसभेसाठी आम्ही या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी आलेलो आहोत.
काय नेमकं एकमेकांविरोधात घोषणाबाजी, लहू कानडेंबद्दल नाराजी काय विद्यमान आमदारासोबत?
काँग्रेस पक्षाकडून मी सध्याला उमेदवारी मागत आहे. त्याचप्रमाणे आमदार साहेब पण उमेदवारी मागत आहेत. त्यामुळं साहजिकच आहे की कार्यकर्ते ज्यावेळेस समोरासमोर येतात त्यावेळेस घोषणाबाजी होते.
मात्र विद्यमान आमदारांबाबत काँग्रेसच्या दुसऱ्या गटाची का नाराजी आहे, नेमकं कारण काय आहे?
कारण विद्यमान आमदारांनी मागच्या 5 वर्षामध्ये काही काम केलेलं नाही मतदारसंघामध्ये. त्यांनी संघटनेबरोबर न राहता जे विरोधात काम करत होते त्या सगळ्यांना बरोबर घेतलं आणि मागच्या 5 वर्षामध्ये श्रीरामपूरमध्ये जो विकासाला खीळ बसली आहे त्याचा राग मतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे.
आता तुमच्यासोबत तुम्ही इच्छुक आहात, मात्र तुमच्यासोबत कोण कोण आहे?
या ठिकाणी पक्ष संघटना पूर्णपणे माझ्याबरोबर आहेत. नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, त्याचबरोबर आम काँग्रेसजन जे नेहमी काँग्रेसबरोबर असतात ते प्रत्येक गावातला, प्रत्येक शहरातला सगळेजण माझ्याबरोबर आहेत. त्याचबरोबर पक्ष संघटनेतील काँग्रेसचे मुख्य काँग्रेसची संघटना असेल, युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, सेवा दल असेल व इतर सर्व संघटना आज माझ्याबरोबर या ठिकाणी आलेल्या आहेत.
मात्र पक्ष निरीक्षकासमोरच आज गोंधळ बघायला मिळाला, घोषणाबाजी करण्यात आली, नेमकं हे योग्य आहे का? आणि
हा कशाचा उद्रेक आहे?
नाही, उद्रेक हा उद्रेक म्हणता येत नाही, हे लोकशाहीचं प्रतीक आहे.
या ठिकाणी काँग्रेसमध्ये सगळ्यांना तिकीट मागण्याची या ठिकाणी संधी आहे आणि त्या संधी त्या त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काँग्रेसचा एक उमेदवार म्हणून मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह आल्यावरती आपोआपच समोरासमोर आल्यावर घोषणाबाजी होते, त्याच पद्धतीत घोषणाबाजी झालेली आहे. विद्यमान आमदार साहेबांना निवडून आले की ते पहिल्या 5-6 महिन्यातच विरोधात पूर्ण काँग्रेसच्या संघटनेच्या गेले आणि संघटनेच्या विरोधात काम सुरू केलं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने कामकाज खाली व्हायला पाहिजे होतं मतदारसंघामध्ये ते कुठलंही काम झालेलं नाही. त्यामुळं नुसता काँग्रेस पक्षाचंच नाही, आम जनतेचाही त्यांच्या विरोधात प्रचंड उद्रेक आहे.
आज जो हॉलमध्ये उद्रेक पाहायला मिळाला त्याचाच नमुना म्हणायचं नाही.
हे फक्त एक छोटंसं आपल्याला उदाहरण दिसेल. आपण मतदारसंघात जर आला तर आपल्याला प्रत्यक्षात खरोखरच जाणीव होईल की कशा पद्धतीत मतदारसंघामध्ये विरोधात वातावरण आहे.
पक्षाविरोधात भूमिका घेतली असताना देखील पक्षाने कारवाई का केली नाही काय?
कुणावरती?
तुम्ही आता म्हटले की त्यांनी पक्षाविरोधात कारवाई केल्या.
पक्ष संघटनेच्या विरोधात खाली आम्ही खूप वेळा त्यांच्या बाबतीत तक्रारीवरती दिलेल्या आहेत आणि त्याच तक्रारीचा आम्हाला माहिती की निश्चितपणे या ठिकाणी दखल घेतली जाईल.
पक्षाच्याच आमदाराचा धिक्कार आहे म्हणणारे हे पक्षाचे नाहीत हे एकदा समजून घेतलं पाहिजे. कारण पक्षाचा माणूस आपल्याच पक्षाला दुबळं करण्याचा प्रयत्न करीत नसतो आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याचा ही वेळ नाही आहे. इलेक्शन सुरू झालेले आहेत आणि महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचं आहे, त्यामुळं असल्या गोष्टीवर मी काही फारसं लक्ष देत नाही.
नेमकं मात्र यामध्ये कुठंतरी पक्षाची बदनामी होताना बघायला मिळत आहे. एकीकडे दोन गटाकडून आमने सामने येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि
आमच्या गटाने कुठेही घोषणा दिलेली नाही, कुणाची बदनामी केली नाही. आम्ही सर्व सुसंस्कृत आहोत, सभ्य आहोत आणि ज्ञानी आहोत. आमची मंडळी बघा, कोणी माजी सभापती आहे, कोणी माजी उपनगराध्यक्ष आहे, कोणी पंचायत समिती सदस्य आहे, कोणी ZP सदस्य आहे, कोणी राज्याची आदिवासींची संघटना चालवणारे संस्थापक आहेत, मागासवर्गीय प्रज्ञावंत मंडळी आहेत आणि माझी संपूर्ण संघटना शेतकऱ्यांची संघटना आहे. गावोगावचे सरपंच इथं आहेत. आमच्याकडे असल्या चाळ्यांना वेळच नाही. आम्ही सर्वजण उद्याची लढाई जिंकण्यासाठी मैदानात उतरलेले लोक आहोत.
हे देखील विरोधक देखील काँग्रेसचे पदाधिकारी आहे, मात्र त्यांनी जी आज आपल्याविषयी जी घोषणाबाजी केली, आमदाराचा धिक्कार केला, आपण विद्यमान आमदार आहात, या घडलेल्या प्रकाराबाबत आपण पक्षश्रेष्ठींशी याबाबत चर्चा करणार आहात का, यांची तक्रार करणार आहात का?
नाही, मी ऐकलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर ऐकलं असेल तर तुम्हीच त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजेत.